नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याच्या निकालाबाबतची माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदांची परीक्षा केव्हा होऊ शकते याची पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तसेच मित्रांनो, झेडपी मार्फत काही पदाची या ठिकाणी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे. ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी कोणत्या पदाची आहे आणि कोणत्या झेडपी मार्फत जाहीर केलेली आहे याची पण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा परिषदेमार्फत आणखी दोन पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, पहिला जो निकाल लावण्यात आलेला आहे तो आहे कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि हा निकाल झेडपी लातूर मार्फत लावण्यात आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी एकूण दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि दोनशेपैकी एकशे बासष्ट हायेस्ट विद्यार्थी या ठिकाणी आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही मेरिट लिस्ट आहे. यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि किती मार्क्स करण्यात आलेली आहे तर हे संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्क्स मिळालेले आहे त्यांचे पण नावं या यादीमध्ये आलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. एकूण झेडपी लातूर मार्फत दोनशे विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे मेरिट लिस्टमध्ये आणि ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्क्स आहे त्यांची पण नावं या लिस्टमध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क्स आहे ते या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं, ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल याच पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे लातूर मार्फत. आणि दुसरा जो निकाल लावण्यात आलेला आहे तो आहे ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल. लक्षात ठेवायचं, ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर टक्के मार्क्स मिळालेले आहे त्यांचे नाव या यादीमध्ये आलेले आहे. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा रायगड मार्फत लावण्यात आलेला आहे. तर बघा, संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर कशा प्रकारचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे तर बघा, हायेस्टवाला एकशे चौवेचाळीस, तर टोटल सत्तर विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे मेरिट लिस्टमध्ये. ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क्स मिळालेले आहे त्यांचं पण नाव मित्रांनो या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, दोन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, एका ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल आणि ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल. तसेच मित्रांनो, जर तुम्ही झेडपी जळगाव अंतर्गत विस्तार अधिकारी कृषी यासाठी अर्ज भरायला असेल तर आता याची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण लावण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद जळगाव. ठीक आहे, तर या ठिकाणी ही यादी लावण्यात आलेली आहे विस्तार अधिकारी कृषी या पदाची.
एकूण चार जागा होत्या मित्रांनो या ठिकाणी. तर यामध्ये एस टी, विजा अ, भज ब, ई डब्ल्यू यासारख्या एकूण चार जागा होत्या आणि या ठिकाणी त्यांची निवड यादी लावण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादी पण लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही निवड यादी आहे चार विद्यार्थ्याची आणि ही प्रतीक्षा यादी आहे उर्वरित विद्यार्थ्याची. ठीक आहे, तात्पुरतीच आहे मित्रांनो, यामध्ये बदल पण होऊ शकतो. ठीक आहे, जेव्हा तुमची कागदपत्र पडताळणी होईल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. तसेच झेडपी जळगाव मार्फत वरिष्ठ सहाय्यक लेखा याची पण तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. एकूण तीन जागा होत्या लेखाच्या जळगावमध्ये, झेडपी जळगावमध्ये. तर या ठिकाणी या तीन विद्यार्थ्याची निवड झालेली आहे. हे तात्पुरत्या स्वरूपाचे आहे मित्रांनो, यामध्ये बदल पण होऊ शकतो वेळेवर. ठीक आहे, विद्यार्थ्याचे नाव निवड यादीमध्ये आलेले आहे आणि यस पाच विद्यार्थ्याची नावं प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहे. तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर तुमची कागदपत्रे पडताळणी झाल्यानंतर नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व झेडपीची वेबसाईट अपलोड केलेले आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या साईटवर जायचं आणि आपला निकाल चेक करून घ्यायचा. ठीक आहे, ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल आणि ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल या दोन पदाचा निकाल नव्याने जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपी अंतर्गत आपला निकाल चेक करायचा आहे. तर संपूर्ण झेडपीचे लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि आपला संबंधित निकाल चेक करायचा. झेडपी जळगावमार्फत तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण लावण्यात आलेली आहे. विस्तार अधिकारी कृषी आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा या दोन पदाचे, ते पण मित्रांनो तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा झेडपी जळगावची वेबसाईट आहे, तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल आणि यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण जी वेबसाईट आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप ओपन होऊन जाईल आणि या ठिकाणी तुम्हाला ते यादी डाउनलोड करावं लागेल, चेक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, झेडपी जळगावमार्फत आरोग्य पर्यवेक्षक या पदाची पण तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तार अधिकारी कृषीची पण जाहीर केलेली आहे आणि वरिष्ठ सहाय्यक लेखाची पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, संबंधित झेडपीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपली तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करत राहायची. तर मित्रांनो, ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल लातूरमार्फत तसेच ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल रायगडमार्फत जरी जाहीर केलेले असले तरी तुम्ही आपल्या संबंधित झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या साईडवर जाऊन चेक करत राहायचं. ठीक आहे, मी तुम्हाला संपूर्ण झेडपीची वेबसाईट आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या झेडपी अंतर्गत या पदासाठी अर्ज भरलेला असेल संबंधित झेडपीची वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायची. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये संपूर्ण झेडपी मार्फत या पदांची निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा या तीन पदाची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे झेडपी जळगाव मार्फत. आणि इतरही झेडपी मार्फत लवकरच याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्या जाणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेले आहे ते संपूर्ण झेडपीची वेबसाईट जी आहे ते आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि वेळोवेळी ते चेक करत राहायचे. तर संपूर्ण झेडपीचे लिंक जे आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि आपल्या झेडपीची वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचे. सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, आरोग्य सेवक, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदांची परीक्षाही केव्हा होणार आहे? तर मित्रांनो, जोपर्यंत पेसाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आहे. तुमचा संपूर्ण निर्णय जो आहे तो पेसाच्या निर्णयावर आधारित आहे. तर तेरा फरवरीला पेसा अंतर्गत निकाल लागण्याची शक्यता आहे. कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे. कोर्टात अंतिम सुनावणी झाली तर तुमची परीक्षा ही वीस ते पंचवीस फरवरी दरम्यान होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं, वीस ते पंचवीस फरवरी दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी I B S कंपनीमार्फत घेतल्या जाऊ शकते. पण तुमचं पण पेसाचा निकाल या ठिकाणी लागणे महत्त्वाचं आहे. तर याबाबत अपडेट आल्यानंतर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इतरही पदाचे निकाल लवकरात लवकर जारी केला जाणार आहे. तर झेडपीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.